नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडक्या बहिणींनो थांबा, अशी KYC करूच नका, तुम्हाला हप्ता मिळणारच नाही आहे. तर नेमकी अपडेट काय आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. बहिणींनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक महत्त्वाची सूचना सांगतो आहे, ती की अशी आहे की बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून विविध चॅनलवाले तुम्हाला खोटी माहिती पसरवत आहे आणि काही पण सांगतात, तुम्हाला थंबनेलला ठेवतात की कुठं स्कूटी भेटणार आहे लाडक्या बहिणींना, कुठं 10,000 15,000 भेटणार आहे, असं काही थंबनेल ठेवतात, आतमध्ये दुसरीच माहिती देतात. एकंदरीत तुमचा ते टाइमपास करतात, तुमचा वेळ वायाला घालतात. त्याच्यामुळे त्यांच्या नादी लागू नका, त्या भामट्या लोकांचे व्हिडिओ बघू नका, तुम्ही फक्त आपल्या चॅनलवरील व्हिडिओ बघत जा. तर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं लागेल, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच बहिणींनो तुम्हाला ही येणाऱ्या जे काही व्हिडिओची नोटिफिकेशन आहे, येणारे मी जे काही लाडक्या बहीण योजनेचे व्हिडिओ टाकल, जे की आपले खरे व्हिडिओ राहते, महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव चॅनल आहे जे की खरी माहिती देतं, त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्याच्यामुळे सर्व बहिणींना माझी विनंती आहे तुमच्यासाठीच की चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच बहिणींनो तुम्हाला इथे व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचाल. आता बहिणींनो, आपल्याला KYC का करायची नाही आहे, आपल्याला का थांबायचं आहे आणि अशी KYC म्हणजे कशी KYC करायची नाही ते सगळी काही माहिती सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, ठीक आहे. तर बहिणींनो बघा, इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, धक्कादायक बातमी आहे, लाडक्या बहिणींनो थांबा, अशी KYC करूच नका, हप्ता मिळणारच नाही आहे. नेमकी अपडेट काय बघा, तर महाराष्ट्र सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेत मोठा बदल आणि तपासणी सुरू झाली आहे. अनेक ठिकाणी चुकीच्या किंवा बनावट KYCमुळे महिलांना हप्ता मिळणे बंद झाले आहे. सरकारने अशा फसवणुकीवर कारवाई करण्यासाठी नवीन आदेश काढलेले आहेत. आता तुम्हाला सुद्धा माहिती असेल की 18 सप्टेंबर 2025 रोजी की महिला जिवंत आहे का मेलेली आहे याच्यासाठी KYC करायचं चालू झालेलं आहे. पण भरपूर योजनेत मोठा बदल झाला असून आता चुकीच्या आणि बनावट जर का तुम्ही वेबसाईटवरून KYC केली तर तुम्हाला इथे हप्ता मिळणारच नाही. मग ऑफिशियल वेबसाईट कोणती आहे, तुम्हाला कुठल्या वेबसाईटवरती जाऊन KYC करायची आणि ती कशी करायची याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते बघा. चुकीची KYCमुळे हप्ता थांबणार आहे. जरी तुम्ही KYC केली आणि जर का चुकीची केली असली तर तुमचा हप्ता इथे थांबणार आहे. काय म्हणताय बघा ते, योग्य माहिती न दिल्यास किंवा तुम्ही ज्यावेळेस KYC करता तर त्यावेळेस KYC करत असताना तुम्ही ते प्रश्नांची उत्तरे तिथं देत असताना जर योग्य माहिती दिली नाही आणि KYC जरी केली तरी तुमचा हप्ता बंद होऊन जाईल. जर तिथं तुम्हाला विचारलं की तुमच्या घरातील कोणी नोकरीला आहे का आणि तुम्ही जर का आहे केलं असेल आणि जर नसेल व्यक्ती तुमच्या घरातील नोकरीला आणि तर तुम्ही तिथं आहे केलं असेल तर तुमची ते काय म्हणता येईल त्याला हप्ता इथे पुढचा मिळणार नाही. त्याच्यानंतर 5 एकरच्या पुढे शेती आहे की नाही ते तुम्हाला तिथे विचारतात आणि तिथे जर का तुम्हाला शेती असेल नसेल, समजा असेल तुम्हाला शेती तर होच करावं लागेल तुम्हाला. जर नसेल शेती तुम्हाला आणि तरी तुम्ही हो केला असेल तरीसुद्धा तुम्हाला इथे हप्ता मिळणार नाही KYC करूनसुद्धा. याचं तेच म्हणणं आहे की आधी मिळालेले पैसे देखील परत मागले जाऊ शकतात. जर का तुम्ही चुकीची माहिती दिली, KYC केली तर तुमच्या आधी मिळालेले पैसे देखील परत मागले जाऊ शकतात. अपात्रतेची मोठी मोठी यादीसुद्धा जाहीर करण्यात आली. दुसरा मुद्दा बघा की 26 लाखाहून अधिक लाभार्थ्याचे अर्ज हे संशयास्पद आढळले आहेत आणि त्याच्यामध्ये 14,000पेक्षा जास्त पुरुषांचा समावेश आहे. तर म्हणजे जे काय अपात्र झाले त्यांची यादी ऑफिशियल वेबसाईटवरती टाकण्यात आलेली आहे तुर्तास. ती तुम्हाला बघायची असेल तर ती वेबसाईट मी तुम्हाला सांगतो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तिसरा मुद्दा बघा लाडक्या बहिणींनो की फक्त अधिकृत ठिकाणीच KYC करा. मोबाईलवर आलेल्या लिंकवरती क्लिक करून KYC करू नका. एखाद्या बहीण म्हणेल की मला व्हॉट्सअपवरती एक लिंक आली होती आणि त्याच्यावरती मी माझा आधार कार्ड नंबर टाकला आणि OTP आला, तो हे पैसे गायब होऊन जातील अकाउंटमधले आणि मी तिथं KYC केली आणि आता माझी KYC झाली असं तू समजत असेल तर जे पूर्णतः चुकीचं आहे. तुला अशी KYC करायचीच नाही आहे. तुला KYC कुठं करायची आहे मग CSC centre किंवा सरकारी सेतू सुविधा केंद्र किंवा जिल्हा व महिला व बालविकास कार्यालय KYC करायची आहे. इथे जाऊन KYC करा किंवा मी तुम्हाला जी वेबसाईट सांगतो त्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही KYC करू शकता. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चौथा मुद्दा बघा की SMS किंवा फोनवरून आलेल्या फेक लिंकपासून सावधान राहा. आता फसवे लोक OTP, आधार क्रमांक मागून तुमचे पैसे चोरी करू शकतात आहे. सरकार कधी व्हॉट्सअपवरून माहिती मागत नाही आहे तुम्हाला. म्हणजे एखादा अनोळखी कॉलवर येऊ शकतो आहे आणि म्हणू शकतो आहे की मी सरकारी कर्मचारी बोलतो आहे महिला व बालविकास विभागामधून, मला तुमचा OTP सांगा, मी तुमची KYC करणार आहे. तर तशा पद्धतीने KYC जर तुम्ही केली असेल तुमच्या अकाउंटही गायब होईल, अकाउंटमधले पैसेही गायब होईल आणि तुमची KYC करूनही उपयोग होणार नाही आणि तुम्ही अपात्र ठरल्या जाल. त्याच्यामुळे योग्य KYC करायची. ती कुठली वेबसाईट आहे मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा बघा, हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी वेळेत KYC करा. सरकारने पुढील 2 महिन्यात KYC पूर्ण करण्याची मुदत दिलेली आहे. वेळेत KYC न केल्यास पुढील हप्ते थांबतील. आता तुम्हाला योग्य KYC करायची आहे. काय म्हणताय मी तुम्हाला, तुम्हाला योग्य KYC करायची आहे आणि जर का तुम्ही KYC नाही केली तर तुमचे पुढील हप्तेसुद्धा थांबवले जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, हे सरकारकडून आलेले अपडेट आहे, मी स्वतः काही सांगत नाही आहे. सहावा मुद्दा बघा की माहिती पडताळा करा आणि ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत वेबसाईटवरच नाव म्हणजे वेबसाईटवरच आपले नाव यादीत आहे का ते तपासा. या वेबसाईटवरती <coughs> बहिणींनो जे पात्र आहे त्यांची लिस्ट दिली आहे, न पात्र त्यांची लिस्ट दिली आहे. पण तुम्हाला KYC करायची झाली तर ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन KYC करा. OTP बेसिसवरती तुमची KYC होत आहे आणि तीच योग्य आहे, तुम्हाला तीच KYC करायची आहे. त्याच्यानंतर सातवा मुद्दा बघा की फसवणुकीत सहभागी लोकांवर गुन्हे दाखल करणार आहे. चुकीचे कागदपत्र देऊन KYC करू नका. तुमच्या घरी जर खरोखर एखादा सरकारी नोकरीला असेल तर तिथं होच करा आणि सरळ सरळ या योजनेमधून तुम्ही तुमची माघार घ्या. जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्यावरती अन्याय करू नका, त्यांना त्यांचा हप्ता मिळू द्या. तुम्ही जी काय खरी माहिती आहे ती खरी माहिती द्या. खोटी माहिती देऊन जर का तुम्ही KYC केली आणि जर का महिला बालविकास विभागाला समजलं तर ते तुमच्यावर कारवाई करतील. खोटे गुन्हे तुम्ही सरकारची फसवणूक केली म्हणून तुमच्यावरती गुन्हे दाखल करतील. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका, मदतनीस असतील यांच्याकडून सुद्धा तुमची इथे फेरतपासणी होणार आहे. त्याच्यामुळे जी काय खरी माहिती आहे तीच द्या आणि अशा पद्धतीची KYC करा. चुकीच्या पद्धतीने KYC करूच नका. तुम्हाला जर आत्ताच KYC होत नसेल, OTP server problem असेल तर थोडं थांबा, नाहीतर रात्रीच्याला 12च्या पुढे आणि 4च्या आतमध्ये जर का तुम्ही OTP टाकून KYC केली तर ती तुमची KYC होते. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आणि जर तुम्हाला रात्री जागायचं जीवावर आला असेल तर 2 महिने वेळ आहे आपल्याकडे अजून. 2 महिन्यात तुम्ही कधीही करू शकताय. तर आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती ती तुम्हाला समजली असेल. परत जाता जाता एकदा सांगतो की इतर चॅनलवाले तुम्हाला खोटी माहिती देतात, त्यांच्यापासून सावधान राहा. ते तुम्हाला खोटी माहिती पुरवत असतात, ते तुम्हाला फसवतात बहिणींनो. ते तुम्हाला खोटी माहिती देतात, तुमचा वेळ वाया घालवतात, तुम्हाला चुकीची माहिती देतात. त्यांचे व्ह्यूज वाढवण्यासाठी, त्यांना पैसे कमवण्यासाठी ते तुम्हाला वेठीस धरतात. त्याच्यामुळे त्यांच्यापासून सावधान राहा. आपल्या V.D All Exam चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर आणि तरच पुढील व्हिडिओची <coughs> नो नो <coughs> सॉरी <coughs> सॉरी लाडक्या बहिणींनो, तर आणि तरच तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही खऱ्या व्हिडिओपर्यंत पोहोचताल. त्यामुळे लगेच चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.